राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते तिरंगा ध्वजाचा सन्मान करत नाहीत किंवा त्यांना तिरंगा ध्वजाविषयी आस्था नाही अशी कोल्हेकुई सतत होत असते. परंतु भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा जर आपण मागोवा घेतला तर संघ स्वयंसेवकांनी तिरंगा ध्वजाचा कायम सन्मानच केल्याचंच लक्षात येईल. सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांना सुद्धा एका कार्यक्रमात संघाने कधी आपल्या मुख्यालयात तिरंगा ध्वज का फडकवला नाही असा प्रश्न केला होता. तेव्हा त्यांनी प्रश्नावर उत्तर देताना एकोणीसशे छत्तीस साली जळगावच्या फैजपूर येथे झालेल्या एका राष्ट्रीय काँग्रेसच्या अखिल भारतीय अधिवेशनाचा एक किस्सा सांगितला. धुळ्यातील संघ स्वयंसेवक Kisansingh Rajput यांनी कशा प्रकारे ध्वजस्तंभावर चढून ध्वज फडकवला आणि तत्कालीन पंतप्रधान नेहरूंनी त्यांचं कौतुक केलं होतं. परमपूजनीय डॉक्टर हेडगेवारांनी तर त्यांना त्यांच्या शाखेवर जाऊन चांदीचा पेला हा भेट म्हणून दिला होता. तो किस्सा नेमका काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत राहुल धुलप. सर्वात आधी आपण सरसंघचालकांचा तो व्हिडिओ पाहूया ज्यामध्ये त्यांनी स्वयंसेवकांना तिरंगा ध्वजाविषयी आस्था नाही अशी कोल्हेकुई करणाऱ्यांना उत्तर दिलं होतं.
उन्नीस सौ तैंतीस में जलगांव के पास फैजपुर है, वहां पर अधिवेशन हुआ कांग्रेस का. पहली बार अस्सी फुट ऊंचे पोल पर जवाहरलाल नेहरू जी के हाथ में रस्सी देकर ध्वज फहराया गया, लेकिन वो बीच में लटक गया. दस एक हजार लोग थे. अब क्या करें, चालीस फीट ऊंचा चढ़ना है, बांस पर चढ़ना है. तो एक जवान दौड़ के आया, वो चढ़ा, उसने वो गुत्थी सुलझाई, ध्वज को ऊपर तक ले गया, नीचे आ गया. लोगों ने जय जयकार किया, उसको कंधे पर लिया. जवाहरलाल जी ने उसकी पीठ थपथपाई, कहा कि कल अधिवेशन में आओ, तुम्हारा हम सार्वजनिक अभिनंदन करेंगे. लेकिन वो हुआ नहीं, क्योंकि कुछ लोगों ने उनको जाके बताया कि ये संघ की शाखा में जाता है, तो वो नहीं हुआ. यहां डॉक्टर हेडगेवार थे, उनको पता चला, वो प्रवास करके वहां गए और एक छोटा सा पीतल का ही लोटा उसको बख्शिश दिया, उसकी पीठ थपथपाई. उसका नाम था किशन सिंह राजपूत. उस
राष्ट्रीय काँग्रेसचे अखिल भारतीय अधिवेशन जळगावच्या फैजपूर येथे सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे छत्तीस रोजी भरलं होतं. त्या अधिवेशनात महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू असे अनेक वरिष्ठ नेते उपस्थित होते. धुळे जिल्ह्यातील शिरपूर येथील संघचालक बाबूराव वैद्य यांची सुद्धा अधिवेशनाला उपस्थिती होती. काँग्रेसचे पुढारी अच्युतराव पटवर्धन यांनी स्वतः शिरपूर येथे जाऊन बाबूराव वैद्य यांना अधिवेशनात येण्याचं निमंत्रण दिलं होतं आणि शिरपूर भागातील देशभक्त तरुण वर्गास अधिवेशनस्थळी आणण्याची जबाबदारी त्यांना दिली होती. तेव्हा आलेल्या तरुणांमध्ये स्वयंसेवक किसनसिंग ओंकारसिंग राजपूत हे देखील उपस्थित होते.
अठ्ठावीस डिसेंबरची सकाळची वेळ. ध्वजारोहण होत असल्याने सर्वजण उभे होते. पंडित नेहरूंनी ध्वज फडकवण्यासाठी दोरी हातात घेतली. दोरी खेचताच ती फिरकीत, म्हणजे ज्याला आपण पुली म्हणतो, त्यात अडकली. त्यामुळे ध्वज काही वर चढेना. अर्ध्यातच तो अडकून राहिला. अधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी अनेक प्रयत्न केले, पण यश काही आलं नाही. शेवटी नेहरू म्हणाले, "है कोई मायका लाल जो ध्वज लहराएगा? है कोई बंदा?" त्यानंतर अनेक जण पुढे आले. ध्वजस्तंभावर चढून जाण्याचा प्रयत्नही करू लागले, पण कोणालाच जमला नाही. ध्वजस्तंभाची उंची पाहून काहींनी तर जाण्याची हिंमत सुद्धा केली नाही. तेवढ्यात सोळा वर्षांचा संघ स्वयंसेवक Kisansingh Rajput हे धावत आले आणि सरसर करत एखाद्या घोरपडीसारखे त्या ध्वजस्तंभावर चढले. डोळ्याची पापणी मिचकवत नाही तोच त्यांनी अडकलेला ध्वज मोकळा केला आणि फडकवलाही. वास्तविक मल्लखांब आणि वेताचा मल्लखांब हा त्यांचा आवडीचा व्यायाम होता. त्यामुळेच ते अगदी सहजतेने हे करू शकले. खाली आल्यानंतर लोक त्यांचा जय जयकार करू लागले. लोकांनी त्यांना खांद्यावरही घेतलं. पंडित नेहरूंनी सुद्धा त्यांचे जाहीर कौतुक केले. वाट काढत जेव्हा किसन सिंग पुढे आले तेव्हा प्रथम त्यांनी बाबूराव वैद्य यांना वाकून नमस्कार केला. पंडित नेहरूंनी त्यांची पाठ थोपटली. शाब्बास बंदा म्हणत कौतुकाची थापही दिली आणि आपला कोट त्याच्या अंगावर घातला. त्या क्षणापासून किसन सिंग यांना बंदा राजपूत म्हणून एक वेगळी ओळख मिळाली. हा तोच चांदीचा पेला आहे ज्याचा सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांनी उल्लेख केला होता. आद्य सरसंघचालक परमपूजनीय डॉक्टर हेडगेवारांनी जेव्हा किसन सिंग यांच्या पराक्रमाची गोष्ट कळाली तेव्हा ते स्वतः धुळे येथे किसनसिंग राजपूत यांच्या शाखेवर गेले. तेव्हा त्यांनी किसन सिंग यांना चांदीचा पेला देत त्यांचा सन्मान केला होता. ध्वजाचा सन्मान करण्याचे संस्कार आम्हाला संघाच्या शाखेत मिळाले असल्याचे किसन सिंग यांनी तेव्हा म्हटले होते. त्यानंतर इसवी सन एकोणीसशे शहाऐंशी मध्ये किसनसिंग राजपूत यांना फैजपूर काँग्रेस सुवर्ण महोत्सव समितीच्या वतीने राजीव गांधी यांच्या हस्ते गौरवपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये सुद्धा किसन सिंग यांचा तत्कालीन Maharashtra सरकारने गौरवपत्र देऊन सन्मान केला होता. चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये Maharashtra सरकारने त्यांच्या देशभक्तीला मान देऊन त्यांचे नाव शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कळमसरे, शिरपूर, जिल्हा धुळे या संस्थेस देण्याचा निर्णय घेतला होता. शिरपूरमधील जनता नगर, भगतसिंग नगर आणि क्रांतीनगरची स्थापना करण्यात किसन सिंग यांचे मोलाचे योगदान आहे. आज त्यांची तिसरी पिढी नंदकिशोर राजपूत हे सुद्धा संघ कार्यात सक्रिय आहेत. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.